ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रावसाहेब पाटील जिनधर्म प्रभावक पुरस्काराने सन्मानित. कर्नाटक जैन असोसिएशन बेंगलोर यांच्या वतीनं दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांना जिनधर्म प्रभावक पदवीने सन्मानित करण्यात आलं. रावसाहेब पाटील यांच्या अनुपस्थितीत सहकार रत्न युवा नेते उत्तम पाटील यांनी हा पुरस्कार स्वीकारला.
दक्षिण भारत जैन सभेच्या माध्यमातून रावसाहेब पाटील यांनी गेल्या 15 वर्षापासून कर्नाटकसह महाराष्ट्र राज्यात जैन धर्म वाढवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. जैन धर्मात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती मिळावी यासाठी त्यांनी कोट्यवधी रुपयांचा फंड जमा करून विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणासाठी मदत केली. राजधानी बेंगलोर या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्याही विद्यार्थ्यांना राहण्याची व शिक्षणाची सोय व्हावी यासाठीही त्यांनी प्रयत्न केले. जैन धर्म वाढावा व जैन धर्माचा प्रसार व्हावा व जैन धर्माचे तत्व सिद्धांत प्रत्येक श्रावकांनी पाळावा यासाठीही रावसाहेब पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करीत आहेत. त्यांचे कार्य पाहून कर्नाटका जैन असोसिएशन यांच्या वतीनं रावसाहेब पाटील यांना जिनधर्म प्रभावक पदवीने सन्मानित करण्याचे ठरवले व त्यांच्या अनुपस्थितीत KJA चे संचालक युवा नेते उत्तम पाटील यांनी आज बेंगलोर येथे हा पुरस्कार स्वीकारला. 1 लाख रुपये चांदीचे सन्मानपत्र, शाल, श्रीफळ असे या सन्मानाचे स्वरूप आहे. श्रावण बेळगोळ मठाचे भट्टारक अभिनव चारुकीर्ती महास्वामीजी यांच्या उपस्थितीमध्ये कर्नाटकचे मंत्री डी सुधाकर, डॉक्टर सुरेंद्र हेगडे यांच्या हस्ते उत्तम पाटील यांना सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी KJA चे चेअरमन बी प्रसन्नय्या, माजी चेअरमन एस जितेंद्र कुमार, विभागीय उपाध्यक्ष जी जी लंबोगोळ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.